त्यामुळे माझा परिचय सगळ्यांना कळून चुकला आहे. मला फक्त एक इथं आल्याबद्दल आणि माझ्या जीवनाविषयी थोडंसं काही सांगावंसं वाटतंय. तर मी सगळ्या मित्रांना सांगेल की थोडं 5 मिनटं जरी आपण बसून घेतलं तर बरं होईल, कारण की हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. माझं नाव सौ अर्चना सुरेश पाटील. मी इयत्ता 8वी, 9वी, 10वी, 11वीपर्यंत इथं शिकले. नंतर लग्न झालं. जोपर्यंत या शाळेत होते तोपर्यंत सर्व गुरुजनांचा आशीर्वाद आणि त्यांचे संस्कार मिळाले. ज्यावेळेस सासरला गेले तिथं माझ्या परिवारात तिकडचे लोक खूप चांगले आहेत, त्यांनी मला खूप चांगला सहवास दिला आणि मला सासरमध्ये गेल्यानंतर 2 मुलं झाली, एक मुलगा एक मुलगी. मुलीचं लग्न झालं आहे, मुलीला 3 वर्षाचा मुलगा आहे. जावई माझे IT software engineer आहे पुण्याला. मुलगीचंही ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे. मुलगाही माझा बी कॉम्प्युटरमध्ये CDAC करून ITमध्ये. मागच्या 6 महिन्यापूर्वी त्याचं लग्न झालं. सुनबाईही मला IT engineer मिळालेली आहे, मुंबईला रिलायन्समध्ये आहे. गुरुदेवांच्या कृपेने मला सगळं काही सुख मिळालं. त्याचबरोबर जीवनसाथी जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की एका मुलीचं लग्न झाल्यानंतर सुरुवातपासून तिला असतो जोडीदार कसा पाहिजे, तर मला सौभाग्याने जोडीदार खूप छान मिळालेला आहे. पती या रूपाने जे आताच आलेले होते, आपण सर्वांची ओळख झाली आहे. त्यांनी मला त्या दिवसा लग्न झाल्या दिवसापासून तर आजपर्यंतचा प्रवास त्यांच्यासाठी खूप सुखकर आणि खूप आनंदाचा झालेला आहे. पण म्हणतात ना की जीवनात, मनुष्याच्या जीवनात खूप काही बदल होत असतात, तसाच माझ्या जीवनातही खूप काही बदल झालेला आहे. मला जोपर्यंत मी बॅचलर होती तोपर्यंत मला गुरुजनांचा जो सान्निध्य होता तो भौतिक संसारातला होता. भौतिकच्या गुरूंचा जो मला साथ लाभला तो खूप काही महत्त्वाचा होता. पण त्यानंतर म्हणतात की मनुष्य जीवनात आल्यावर आध्यात्मिक जीवनातही माणसाने वळायला पाहिजे. आणि नंतर मी लग्नानंतर मुलं झाल्यानंतर मी आध्यात्मिक जीवनात वळले आणि मला आध्यात्मिक गुरु जय गुरुदेव बाबा जय म्हणून मिळाले. त्यांच्या सानिध्याने आज मला इतक्या उंचावर नेऊन पोचवलं आहे की मला खूप गर्व होतो आहे सर सांगायला की मी गेल्या 17 वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रात नाही तर नवे नवे पूर्ण राष्ट्रांमध्ये जाऊन जयगुरुदेव बाबांच्या सत्संगाचा प्रचार करते, प्रसार करते. एक राष्ट्रीय वक्ता म्हणून माझी निवड झालेली आहे.
मला या गोष्टीचा अभिमान यामुळे वाटतो की माझे जे शिक्षण झाले, माझा जो मित्रमैत्रिणींचा सहवास मिळाला, आईवडिलांचे जे संस्कार मला मिळाले, त्याच पुण्याईने मला बाबा जयगुरुदेव सारखे महान गुरु मिळाले, ज्या या जगामध्ये ज्यांची ख्याती खूप आहे, असे महान गुरु, जगद्गुरु म्हणून मला बाबा जयगुरुदेव मिळाले आणि त्यांचं सानिध्य मिळालं. मी नेहमी हिंदीतून बोलते. आजही ठरवलं होतं की हिंदीतूनच बोलायचं, पण म्हटलं की शिक्षक वर्ग आहे, मित्रमैत्रिणी म्हणतील की आज हिंदीत बोलते, म्हणून मराठीत बोलण्याचा प्रयत्न केला. कारण की जास्त करून माझे सगळेच सत्संग हिंदीतून होतात, मी मराठीतून कधीच बोलत नाही. आणि सरांना बघून.